अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
क्यू हिला डाला ना! याला म्हणतात मोर्चा. आंबेडकरची ताकद बघून आर एस एस ने घेतली धास्ती. चोवीस ऑक्टोबरला आर एस एसच्या विरोधात इतिहासात पहिल्यांदाच इतका विराट मोर्चा आर एस एसच्या कार्यालयावर काढण्यात आला. इतका तगडा कडक पोलीस बंदोबस्त कुणासाठी? मोर्चा काढणाऱ्यांसाठी नाही तर आर एस एस वाल्यांच्या संरक्षणासाठी. होय, पोलिसांचा एवढा मोठा ताफा फक्त आर एस एसच्या संरक्षणासाठी होता, कारण मोर्चा काढण्यासाठी पोलिसांची परवानगी नव्हती. तरीही आर एस एस विरोधात वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढलाच. निर्भीड मोर्चा इतिहासात पहिल्यांदाच आर एस एसच्या कार्यालयावर काढण्यात आला, तो पण वंचित बहुजन आघाडीच्या आणि युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली. प्रकाश आंबेडकरांच्या आदेशानुसार हे आतापर्यंत कुठल्याच कोणत्याच पक्षाने हिंमत केली नाही आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचा आणि त्यांना प्रश्न विचारण्याचा. हे फक्त जय भीम वालेच करू शकतात आणि आंबेडकरच करू शकते. आर एस एसच्या विरोधात उभं राहणे आणि त्याला ललकारणे हे फक्त आंबेडकरच करू शकतो. या मोर्चाबद्दल प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे मत व्यक्त केले आहे. पाहूया प्रकाश आंबेडकर काय म्हणाले. काल देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच आर एस एसच्या दरवाजावर आर एस एसच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि हा मोर्चा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणाऱ्या वंचित बहुजन आघाडीकडून काढण्यात आला. पुढे बाळासाहेब म्हणतात, संपूर्ण देश आर एस एसच्या आमच्या जन आक्रोश मोर्चाबद्दल बोलत आहे. काल आम्ही संपूर्ण देशाला सांगितलं की आपला देश मनुवाद्याने नव्हे तर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीने चालवला जाईल. प्रशासन आणि पोलिसांनी आम्हाला आर एस एसच्या विरुद्ध निषेध मोर्चा काढण्यापासून रोखण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु आम्ही डगमगलो नाही. फक्त वंचित बहुजन आघाडीकडेच आर एस एस विरोधात निषेध मोर्चा काढण्याचा राजकीय धाडस आहे. पुन्हा बाळासाहेब म्हणतात, पण मी इतर प्रत्येक पक्षाला विचारू इच्छितो की काल वंचित बहुजन आघाडीने जे केले ते तुम्ही इतक्या वर्षात का करू शकलो नाही? वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आता इतर प्रत्येक पक्षाला हाच प्रश्न विचारतील. आणि शेवटी प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा म्हणतात, काल आर एस एसने भारताचे संविधान आणि आमच्या हातातील तिरंगा स्वीकारण्यास नकार दिला. मी पुन्हा सांगतो की आपला देश मनुवादाने नव्हे तर फुले शाहू आणि आंबेडकरांच्या विचारसरणीने चालवला जाईल. आर एस एस मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद. जय फुले, जय शाहू, जय भीम, जय संविधान, जय भारत. राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, जेणेकरून आपल्या समाजापर्यंत आपली बातमी पोहोचणे गरजेचं आहे.